आज आता आपण आगामी जे सण उत्सव सुरू होणार आहे, जसं की आता उद्याच पोळा आहे, आणि पोळा असून पण तुम्ही बऱ्याच, कारण आज खांदेभरणी असते, उद्या पोळ्याचा सण आहे, तरी पण बऱ्याप्रमाणे आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर लगेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती पण शेवटच्या टप्प्यात आहे, बऱ्याच ठिकाणी ती जयंती पण आपली साजरी होणार. त्यानंतर गणेश उत्सव आहे, त्यानंतर ईद ए मिलाद पण आहे, नवरात्रोत्सव आहे. असे वेगवेगळे सण आता आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे सर्वांचे सण एकत्रितपणे साजरे करणार. म्हणून तर आपला भारत विविधतेत एकता, म्हणूनच आपला भारत प्रसिद्ध आहे. असे आपण सगळे सण साजरे करतो, त्यासाठी ही शांतता समितीची बैठक बोलवलेली आहे. आपण प्रतिष्ठित आहेत, आपल्याला सगळं माहिती आहे की कायद्यामध्ये जर काही गुन्हा दाखल झाला तर काय होऊ शकतं, त्या गोष्टी माहिती आहेत. पण आपली जी तरुण पिढी आहे, कारण आता जे सण आहेत, उत्सव आहे, त्यामध्ये सगळ्यात पुढे भाग घेणारी असते तरुण पिढी, पंधरा ते जवळपास चाळीस वयोगटातले मुलं आपले, आणि हे सगळे तरुण असतात, कायदा माहीत नसतो किंवा काही त्याचे काय परिणाम होतात हे माहीत नसतं. तर त्यांना सांगण्यासाठी पण आम्ही त्यांची एक स्वतंत्र वाटल्यास गणेश मंडळांची प्रॉपर एक बैठक घेऊन त्यांनाही सूचना देऊ की नेमकं काय आहे. पण तुमच्याही माध्यमातून या गोष्टी त्यांच्यापर्यंत गेलेल्या पाहिजे की आजकाल म्हणजे आता डी जे मुक्त तुम्ही बोललेच आहे, आम्ही पण प्रयत्न करू, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू, तुम्ही सुद्धा तुमच्या वतीनं प्रयत्न करा. डी जे मुक्त, गुलाल मुक्त आणि एक गाव एक गणपती. जे गाव आहे त्या गाव ग्रामीण भागामध्ये तरी कम किमान एक गणपती बसला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि आपण जे सूचना दिलेल्या आहेत त्या आम्ही सर्वांनी सर्व डिपार्टमेंटनी नोंद घेतलेल्या आहेत. आम्ही सर्वांनी मिळून त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल त्याचे पण प्रयत्न करू. दुसरं आहे की जे सण उत्सव आहेत, आता तेच मुलांना आपल्या जे सांगायचं आहे की सण उत्सवामध्ये काहीतरी अतिउत्साहामध्ये एखादी घटना घडते, एखादा म्हणजे मॉब असतो किंवा एखादं मंडळ असते, मागे पुढे जाण्यावरून वाद होतात किंवा एखादं विशिष्ट धर्म हे स्थळ आलं तिथे काहीतरी करणार, पण अशातून काहीतरी मग जातीय वाद निर्माण झाला किंवा तेढ निर्माण झाला किंवा काही अनुचित घटना घडली, गुन्हे दाखल झाले, त्याचे दुष्परिणाम काय होतात. बरेच मुलं आपले शिक्षण घेत असतात, बऱ्याच जणांना पुढे स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतात. आता आपण हे प्रमाण खूप वाढलेलं आहे, सगळ्यांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण झाली आहे आणि त्याबद्दल जनजागृती पण झाली. बऱ्याच जणांना प्रायव्हेटमध्ये नोकरी करायची असतात, पण एकदा जर तुमच्यावर गुन्हा दाखल झाला, कुठलीही सरकारी नोकरी, कारण पोलीस व्हेरिफिकेशन आधी तुम्हाला मागतात, कुठलीही सरकारी नोकरी मिळत नाही, कुठलीही प्रायव्हेट नोकरी तुम्हाला मिळू शकत नाही, किंवा विदेशात जायचं असेल पासपोर्ट सुद्धा निघू शकत नाही. ह्या गोष्टी माहीतच नसतात. ज्या वेळेला तरुण मुलं असतात त्यांना ह्या गोष्टी माहीतच नसतात की आपण जर मॉबमध्ये आपल्याकडून काही चुकीची घटना घडली, त्यांनी दगड फेकला म्हणून आपणही दगड फेकला आणि उद्या तो आरोपी झाला, तर त्याचे दुष्परिणाम तेव्हा वेळेला त्याला माहिती नसते. आपलं काम आहे, आपण मोठे मंडळी आहेत, आपलं काम आहे त्यांच्यामध्ये ही जागृती निर्माण करणं की तू तुझं नुकसान करून घेऊ नको, तुझ्या आयुष्याचं नुकसान होऊन जाईल. आणि ते तर हे नुकसान तर झालंच, पुढचे दहा वर्ष कोर्टाच्या चकरा मारणं आलं, जितके दिवस कोर्टात केस चालू असते तेवढे दिवस. त्यानंतर आमच्याकडे पण रेकॉर्ड असते, आम्ही सण उत्सव आले की जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत पोलीस स्टेशनला बोलव, त्याला नोटीस काढ, प्रतिबंधक कारवाई कर, त्या पण पोलीस स्टेशनच्या चकरा मारणार. ज्यांच्यावर याच्या आधीचे असतील आंदोलनाचे किंवा याचे गुन्हे त्यांना माहितीच आहेत गोष्टी. ही झळ आपल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचू नये, त्यांच्यामध्ये जागृती निर्माण व्हायला पाहिजे की असं काही जर आपण कायदा व सुव्यवस्था बिघडवली तर काय होऊ शकते त्याचे दुष्परिणाम.